हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 6वा, अध्यायाचं नाव आहे ध्यान योग. आपण 35व्या श्लोकाचं तात्पर्य आज वाचायला सुरू करणार आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
अर्जुनाने म्हटल्याप्रमाणे हे केखोर मनाला वश करणे कठीण असल्याचे भगवंतांनी मान्य केले. पण त्याच वेळी भगवंत सुचवितात की अभ्यास आणि वैराग्याने मनाला वश करणे शक्य आहे. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपाय देत आहेत. तर हे जे अभ्यास, अभ्यास म्हणजे काय? प्रयत्न, प्रयास, एंडेवर. तर जेव्हा मनुष्य असा प्रयत्न करतो तर त्यानंतर भगवंतांची मर्सी म्हणजे कृपा मिळते. तर <clears throat> त्यांनी प्रयत्नशील झालं पाहिजे. पुढे वाचते आहे, हा अभ्यास म्हणजे काय? सद्यस्थितीत पवित्र स्थळी निवास करणे, परमात्म्यावर मन केंद्रित करणे, मन आणि इंद्रिये संयमित करणे, ब्रह्मचर्य पालन करणे, एकांतवासात राहणे इत्यादी कठोर नियमांचे पालन कोणीही करू शकत नाही. तर इथे प्रभुपाद समजवत आहेत की हे जे अष्टांग योगामध्ये जे सगळे नियम सांगितले आहेत की अशा पवित्र स्थळी जा आणि तिथे मनाला परमात्म्यावर केंद्रित करा, मन इंद्रियाला संयमित करा, कठोर ब्रह्मचर्याचं पालन करा, तर हे सगळं काय आहे? वैदिक शास्त्रामध्ये सांगितलेले जे कठोर नियम आहेत त्यानुसार कलियुगात कुणीच तंतोतंत वागू शकत नाहीये. <clears throat> पुढे म्हणतात प्रभुपाद की तरीही कृष्ण भावनेमध्ये मनुष्य नवविधा भक्तिपूर्ण सेवेमध्ये युक्त होतो. तर <clears throat> ही समस्या सांगितली आहे आणि आता प्रभुपाद आपल्याला उपाय सांगता आहेत की हा जो श्लोकामधला जो शब्द आहे अभ्यास, त्यानुसार आपण काय करू शकतो? नवविधा भक्तीचा अभ्यास करू शकतो. म्हणजेच काय आहे, हे जेव्हा व्यक्ती नवविधा भक्तीनुसार म्हणजे श्रवणम, कीर्तनम, स्मरणम वगैरे करून तो काय करू शकतो, आपलं मन आहे ते भगवंतांच्या भक्तिपूर्ण सेवेमध्ये लावू शकतो आणि आपल्या इंद्रियांनाही भगवंतांच्या सेवेत लावू शकतो. यामुळे काय होतं, मनातील अज्ञान आहे ते संपून जातं आणि मन आहे ते इंद्रिय भोगांप्रती विरक्त होत जातं आणि मग मन भगवंतांवर स्थिर होतं. <clears throat> पुढे वाचते, या नवविधा भक्तीमधील सर्वप्रथम पायरी म्हणजे कृष्ण लीलांचे श्रवणम, होय. तर नवविधा भक्ती श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम हे सगळं आहे. तर पहिली पायरी काय आहे? श्रवणम. तर जेव्हा आपण पुन्हा पुन्हा भगवान श्रीकृष्णांच्या लीलांचं श्रवण करतो तर श्रवण करण्याची आपली गोडी आहे, आवड आहे, ती वाढत जाते. आणि मग काय आहे, आपण भगवंतांविषयी आणखीन ऐकायला उत्सुक होतो. पुढे वाचते आहे. मनाला सर्व कल्मषांपासून शुद्ध करण्याचे हे दिव्य प्रभावी माध्यम आहे. तर श्रवणम करण्याचं महत्व इथे प्रभुपाद देत आहेत की जेव्हा मनुष्य वैदिक शास्त्राचं पुन्हा पुन्हा श्रवण करतो तर त्यामुळे काय आहे, भगवंतांचा नाम जप करण्याचं महत्व त्याला कळतं. मग असा व्यक्ती आहे तो भक्त संघामध्ये भगवंतांच्या कृष्ण कथा आहेत त्यांचं नियमितपणे श्रवण करत जातो. वैदिक शास्त्राचं असे श्रवण केल्यामुळे काय करायला पाहिजे, काय करू नये हे सगळं समजतं. तर हे सगळं ज्ञान आपल्याला श्रवणामुळे होतं. आणि म्हणून म्हटलं आहे की हे मनाला सर्व कल्मषांपासून शुद्ध करण्याचे दिव्य आणि प्रभावी माध्यम आहे. तर श्रवणाने आपल्याला काय कळतं? तसं एक उदाहरण आहे की वैदिक शास्त्रात सांगितलंय की आपण भगवंतांच्या विग्रहांना, मूर्तीला पाठ दाखवू नये. तर मग आपण इस्कॉनच्या मंदिरात जातो तेव्हा बघतो, हरे कृष्णाच्या मंदिरात तिथे लिहिलेलं असतं की भगवंतांबरोबर सेल्फी काढू नका. का बरं? कारण सेल्फी काढताना काय करतात लोक, भगवंतांना पाठ दाखवतात आणि मग स्वतः भगवंतांबरोबरचा फोटो घेतात. कारण ह्याच्यामध्ये ह्या सांगण्यामध्ये उद्देश काय आहे, जे वैदिक शास्त्रात सांगितलं की भगवंतांना पाठ दाखवू नये, तर हा उद्देश आहे. पण जर आपण वैदिक शास्त्राचं श्रवणम केलंच नाही, कोणाकडून काही ऐकलंच नाही, तर आपल्याला समजू शकणार आहे का? नाही. त्यामुळे वैदिक शास्त्राचं भक्तांकडून श्रवण करणं हे अतिशय उत्तम आहे आणि मनाला सर्व कल्मषांपासून शुद्ध करणारं असं हे दिव्य आणि प्रभावी माध्यम आहे. <clears throat> पुढे वाचते. मनुष्य कृष्ण लीलांचे जितके अधिक श्रवण करतो तितका तो अधिक प्रबुद्ध होतो. तर आपण आता श्रीमद भागवतांचा एक श्लोक वाचणार आहोत, 1.7.7, तो वाचूया आपण.
त्यामध्ये समजवलं आहे की वैदिक वाङ्मयाचे केवळ श्रवण करून परमपुरुष भगवान श्रीकृष्णांच्या प्रेममय भक्तीची भावना अंकुरित होते आणि त्याच क्षणी दुःख, भ्रम, भीती यांचे निराकरण होते. तर जर आपण वैदिक शास्त्राचं भक्तांकडून नियमितपणे श्रवण करत राहिलो तर काय होणार आहे, भगवंतांप्रती आपली प्रेम भावना जागृत होणार आहे. <clears throat> तर नीटपणे समजून घेऊया की अशी जेव्हा आपल्याला भगवंतांप्रती प्रेम भावना जागृत होते, आपण भक्ती करायला लागतो, तर त्याचबरोबर काय होतं आहे, या श्लोकात आपण वाचलं 1.7.7 श्रीमद भागवतम मध्ये की अशी भक्ती प्राप्त होतीये तर शोक, मोह, भय यांपासून सुटका होते. तर हे शब्द थोडक्यात जाणून घेऊया की भूतकाळात आपलं काही जर नुकसान झालं असेल तर ते आठवून मनुष्य काय करत असतो, शोक करीत असतो. वर्तमान काळात मनुष्य स्वतःला हे शरीर मानतो आणि माझ्या या शरीराला, माझ्या या मनाला सुख देण्यासाठी तो धडपडत राहतो. याला म्हटलं जातं मोह, मोहित होणे. आणि भय, भय म्हणजे भविष्यात माझ्या पुढे काय वाढून ठेवलं आहे याबद्दल मनुष्याला सतत भय वाटत असतं. तर जसं आत्ताच आपण सगळे काही वर्षांपूर्वी करोना या काळातनं गेलो आहोत, तर हा रोग सगळ्या अख्ख्या जगभर पसरला होता. त्यावेळी लोकांना सतत भय असायचं. काय असायचं की एखादा करोनाचा जो रोगी आहे तो माझ्या जवळ येईल, शिंकेल आणि मग मला करोना होईल, रोग होईल आणि मी मरून जाईल. तर असे सगळ्या भयग्रस्त वातावरणातनं आपण सगळेच गेलेलो आहोत. पण जर एखादा व्यक्ती आहे जो नियमितपणे वैदिक शास्त्राचं भक्तांच्या समूहात श्रवण करतो आहे नियमितपणे, तर मग त्या वैदिक शास्त्राच्या श्रवणामुळे त्याला कळतंय की जो जन्मला आहे त्याचा मृत्यू होणारच आहे. आणि जर मृत्यूची वेळ आपली जवळ आली आहे तर मग एखादा करोनाचा रोगी आपल्या जवळ येऊन शिंकला काय किंवा नाही शिंकला काय, आपल्याला मरायला लागणारच आहे. आणि त्यावेळी आपण जाणतो की वैदिक शास्त्राचं जर श्रवण केलंय तर मी कोण आहे, मी आत्मा आहे. आणि मृत्यूमुळे तर फक्त शरीर बदललं जाणार आहे. तर हे सगळं तत्वज्ञान आपल्याला वैदिक शास्त्राच्या श्रवणाने येतं. फक्त एकच लक्षात ठेवायचं की जे वैदिक शास्त्राचं श्रवण आहे ते आपल्याला अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील भक्तांकडून केलं पाहिजे. <clears throat> वाचूया. आणि मनाला श्रीकृष्णांपासून दूर नेणाऱ्या सर्व गोष्टींपासून अनासक्त होतो. तर जितकं मनुष्य कृष्णलीलांचं श्रवण करत जातो तितका तो प्रबुद्ध होतो, भक्तीत युक्त होतो आणि ज्या गोष्टी भगवंतांपासून दूर नेणाऱ्या आहेत त्या सर्व गोष्टींपासून तो अनासक्त होतो. तर <clears throat> श्रवण केल्यामुळे त्याला ज्ञान मिळतं की कोणतं कार्य केलं तर मी भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये आणखीन प्रगती करेन, हे जाणतो मनुष्य आणि सर्व त्या भक्तिमय कार्यामध्ये संलग्न होतो. तर श्रीमद भागवतमचा दुसरा स्कंद आहे, त्याचा 8.5 मध्ये सांगितलं आहे. तर एक शब्द आहे त्याच्यात, प्रविष्ट कर्णरंध्रेन. म्हणजे काय होत आहे की जेव्हा मनुष्य रोज नियमितपणे श्रीमद भागवतमचं भक्तांकडून श्रवण करतो, तर प्रविष्ट कर्णरंध्रेन, ती कृष्ण कथा आहे ती कर्णाच्या माध्यमातून, कानातून मनुष्याच्या शरीरात म्हणजे हृदयात ते ज्ञान आहे, ते वैदिक शास्त्राचं ज्ञान प्रवेश करतं. त्यावेळी भगवान श्रीकृष्ण हे श्रीमद भागवतमचे जे शब्द आहेत, ध्वनी आहे, त्याच्या माध्यमाने भक्ताच्या हृदयात प्रवेश करतात आणि भगवंत स्वतः त्या हृदयात असलेले जे काम, क्रोध, लोभ असे सगळे जे अनर्थ आहेत, ही भौतिक संपर्क जो आहे त्याची धूळ आहे ती धुवून टाकतात. तर आपण हे जाणलं की हरिनाम घेतल्यामुळे आपलं हृदय शुद्ध होतं. श्रीमद भागवतम, श्रीमद भगवद्गीता ह्याचे जे शब्द आपल्या कानावर पडतायत ते आपलं शुद्धीकरण करणारं असतं. आता आपण सगळे हे प्रभुपादांनी लिहिलेलं तात्पर्य वाचत आहोत. तर हे शब्द रोज रोज आपल्या कानावर पडत आहेत, त्यामुळे काय आहे, मन जे आहे आपलं ते भगवान श्रीकृष्णांपासून दूर नेणाऱ्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्याप्रती अनासक्ती ठेवतं आणि आपल्याला भगवंतांच्या कथा ऐकण्याप्रती, भगवंतांची सेवा करण्याप्रती आसक्ती वाढायला लागते.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. उद्याच्या भागात आपण उरलेलं तात्पर्य वाचू. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.